नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे बघा, मी तांब्याचा जो तांब्या असतो आपला गडवा, तो पाण्यामध्ये फक्त डीप केलेला आहे. मी याला कुठेही हात न लावता फक्त पाण्यामध्ये याला फिरवून घेते. बघा किती क्लीन निघतोय. तर आज की नाही आपण देवासाठी जो आपण तांब्या वापरतो गडवा, तो क्लीन करणार आहोत. इथे बघा, हा माझा तांब्या जो आहे ना तो किती खराब झालेला आहे. आतमध्ये तर पूर्ण काळपट झालेला आहे आणि वरून बघा असे डाग पडलेले आहेत. तर आज की नाही आपण हा तांब्या अगदी नव्यासारखा चमकवणार आहोत. याला की नाही आपण न घासता फक्त पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी एक बाऊल घेतलेला आहे थोडासा मोठा आणि त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. तांब्या बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे आपल्याला, पाणी थोडंसं जास्त घ्यायचं. आता की नाही यामध्ये मी 2 चमचे आपलं मीठ घालते, जे आपल्याकडे घरात असतंच प्रत्येकाच्या घरात. तर इथे 2 चमचे मीठ घातलेलं आहे बघा. त्यानंतर 2 चमचे सायट्रिक ॲसिड घालते मी पाण्यामध्ये, लिंबू पावडर. ते कुठेही तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर इथे बघा अशी साखरेसारखी असते बारीक, तर त्याचा आज आपण वापर करणार आहोत. इथे 2 चमचे सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे मी. बघा हे आपली बारीक असते, साखरेच्या दाण्यासारखी असते. पाणी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, तुमचे जर भांडे जास्त असतील देवाचे तर जास्त पाणी घ्या. इथं फक्त मी एक तांब्याच क्लीन करणार आहे, त्यामुळे मी पाणी थोडंसंच घेतलेलं आहे. याला की नाही आता छान असं मिक्स करून घेतले बघा, विरघळून घेतलेलं आहे मी. आता फक्त मी तांब्या फिरवते बघा, इथे तुम्ही बघू शकता बघा लगेच फरक तुम्हाला जाणवेल, किती फरक लगेच अगदी सेकंदामध्ये हा आपला तांब्या क्लीन होतोय की नाही बघू शकता तुम्ही. याला फक्त मी पाण्यामध्ये फिरवून घेते बघा. तर इथे बघा किती लगेच आपला तांब्या जो आहे ना क्लीन दिसतोय, तुम्हाला लगेच फरक जाणवत असेल, बघू शकता तुम्ही. याला फक्त पाण्यामध्ये मी डीप करून ठेवलेला आहे बघा. इथे बघा किती फरक दिसतोय तुम्हाला. इकडची बाजू क्लीन केलेली नाही आणि या साईडची बाजू क्लीन आहे. तर बघा तुम्ही फक्त पाण्यामध्ये फिरवायचं, आपल्याला काही करायचं नाही आहे. कुठलीही मेहनत न करता आपला हा तांब्या पटकन क्लीन होतो, बघू शकता तुम्ही. अगदी कुणीही करू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. बघा लगेच तुम्हाला फरक जाणवत असेल, आधीचा तांब्या कसा होता आणि आत्ताचा कसा आहे. आता की नाही या तांब्याला ना मी पूर्णपणे पाण्यामध्ये डीप करून घेते बघा, असं सगळीकडे पाण्यामध्ये हा तांब्या फिरवून घेते मी फक्त, जेणेकरून आपला पूर्ण तांब्या क्लीन निघेल.
बघा या ठिकाणी जे आतमध्ये काळपटपणा होता तोही बऱ्यापैकी निघलेला आहे. तर बघा इथे मी फक्त तांब्या फिरवून घेते, तुम्ही बघू शकता कुठेही याला मी घासत नाहीये, काही नाही. तर लगेच तुम्हाला फरक दिसत असेल बघा, जो आतमध्ये जो काळपटपणा होता तोही पूर्णपणे निघलेला आहे. बघा इथे की नाही मी आता तांब्या उलटा करून ठेवते, जेणेकरून जे तांब्याचे वरचे काठ आहेत ना ते खूप क्लीन निघतील आपले. बघा इथं अशा पद्धतीने मी फक्त तांब्या पाण्यामध्ये फिरवत आहे. जोपर्यंत तुम्हाला तांब्या क्लीन निघलेला असं वाटत नाही ना तोपर्यंत आपल्याला हा तांब्या पाण्यामध्ये फिरवत राहायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला हा तांब्या चमकतो एकदम. आता की नाही जे पाणी बनवलेलं होतं ना आपण मीठ आणि सायट्रिक ॲसिडचं, ते की नाही मी तांब्यामध्ये घालून ठेवलं होतं. एखादा मिनिटच घालून ठेवायचं आहे फक्त, आणि परत काढलेलं आहे. लगेच तांब्या तुमचा नव्यासारखा चमकतोय की नाही बघा इथे तुम्ही किती फरक दिसतोय तुम्हाला. बघा इथं मस्त असा आपला तांब्या क्लीन झालेला आहे. याला की नाही आता आपण बाजूला काढून घेऊयात आणि इथं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे मी दुसरं. लगेच स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हा तांब्या धुवून घ्यायचा आहे. इथे बघा किती छान आपला तांब्या चमकतोय. आता इथे की नाही दुसऱ्या एका बाउलमध्ये मी चांगलं पाणी घेतलेलं आहे, साधं पाणी. तर यामध्ये आपल्याला हा तांब्या परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फक्त पाण्यामध्ये मी फिरवून घेते. तुम्ही अशाच पद्धतीने सर्व तुमच्याकडे जे तांब्याचे भांडे आहेत ना क्लीन करू शकता. इथे बघा स्वच्छ पाण्याने एका दुसऱ्या पाण्याने मी तांब्या धुवून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी नवीन असल्यासारखा आपला तांब्या चमकत आहे. इथे बघा जसं काही नवीनच तांब्या आपण विकत आणलेला आहे असं वाटतोय, इतका मस्त हा तांब्या क्लीन झालेला आहे. तर आता की नाही लगेच आपल्याला हा तांब्या एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. याच्यावरती पाण्याचे डाग बिलकुल ठेवायचे नाहीत, ना तर पाण्याचे डाग असतील ना तर तांब्या लगेच काळा पडतो. ही प्रोसेस लगेच करायची. तांब्या क्लीन झाला ना आपला स्वच्छ धुवून लगेच याला आतून बाहेरून आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. इथे थोडंही ओलसरपणा ठेवायचा नाही आहे आपल्याला, एकदम कोरडा खट्ट करून घ्यायचा आहे. बघा इथे आपला आधीचा तांब्या आणि आत्ताचा तांब्या यामध्ये किती फरक आहे. ते बघा फक्त आपण पाण्याने तांब्या स्वच्छ धुवून घेतलेला होता, कसा चमकतोय, किती फरक दिसतोय आधीच्या तांब्यामध्ये आणि आत्ताच्या तांब्यामध्ये. सगळा काळपटपणा दूर झालेला आहे तांब्याचा, अगदी नव्यासारखा चमकतोय. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.